नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी कला शाखेच्या संदर्भामध्ये इतिहास विषयाची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वच विषयांच्या संदर्भातील प्रथम सत्र परीक्षांच्या क्वेश्चन पेपर आपण ह्या ठिकाणी अपलोड करत आहोत. काही विषय राहिले होते तर त्या संदर्भातील देखील व्हिडिओ आत्ता आपण आज कंप्लीट करणार आहोत. बारावी कला शाखेचे इतिहास या विषयाच्या संदर्भातली ही जी पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका आज या ठिकाणी आपण पाहूयात. क्वेश्चन पेपर जी आहे ती मी सगळी वाचून दाखवत नाही, स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाहून घ्या. मी थोडा वेळ त्या ठिकाणी स्टॉप करत असतो, त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ थांबवून स्क्रीनशॉट काढता येणार आहे. ही क्वेश्चन पेपर नवीन फॉर्मॅटनुसार आहे की नाही हे देखील तुम्ही चेक करून घ्या एकदा. माझ्याकडे जी क्वेश्चन पेपर उपलब्ध झाली ती क्वेश्चन पेपर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेचे अंदाज यावेत, प्रश्नांचे अंदाज यावेत आणि तुम्ही हे प्रश्नपत्रिका घरी सोडून आपल्या शिक्षकांना पाठवल्या आणि त्यांच्याकडून उत्तरं चेक करून घेतली तर तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तरं कशी लिहायची याचा देखील अंदाज येणार आहे. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. टेलिग्राम चॅनलवरती याची मी लिंक देणार आहे. ही व्हिडिओ जो बनवत आहे त्याची प्रश्नपत्रिकेचे फाईल टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफ स्वरूपात टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या, जेणेकरून आपल्याला ही प्रश्नपत्रिका पी डी एफमध्ये देखील जवळ ठेवता येऊ शकते. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.